लेकरांचे जीव आरबळून गेले.
घरचा वैद्य आणि घरचा तंत्र आपले दोन चॅनल आहेत मित्रांनो. बघा, आज तुम्हाला एक पॉम्पलेटवरची सर्व एक चांगल्या प्रकारे माहिती सांगतोय. आता बघा ह्याच्यातलं काय काय आहे ते. पहिल्यांदा अशी नावं दिलेली आहेत. नावं दिल्यानंतर मोहरी अशी औषधे आहेत. ही बघा, रतनज्योत एक वनस्पती आहे. तिची मुळी ते तिचं पाणी डोळ्यात टाकल्यानंतर डोळ्याचे सर्व विकार, डोकेदुखी, मोतीबिंदू सर्व जाते असं बघा. ही सर्व दिलेली अशी माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम मौल्यवान माहिती होणार आहे. बघा, सफेद कुडा, सफेद कुडा किडनीसाठी, मुतखड्यासाठी आणि चांगला काम करतो. किडनी स्टोन तर सफेद कुड्याची साल चूर्ण करून घेतले तरी चालते. इथं त्याची परत माहिती दिलेली आहे. एक चमचा पावडर रोज सकाळी दही किंवा ताकामध्ये आमुषापोटी घ्यायची एक महिना. मुतखडा तुमचा विरघळून विरघळून फुटून जातो. परत दुसरी माहिती, बेडकीचा पाला अपुमारी, मधुमेह, डायबिटीस, ब्लॉकेज, सफेद पाणी ह्याच्यासाठी चालते मित्रांनो. बघा, इथं सर्व हे इकडं पण माहिती दिलेली असते अशी. एक कप तांब्याच्या भांड्यात शिळ्या पाण्यामध्ये घ्यावे. एक चमचा पावडर रोज रात्री भिजत घालून सकाळी घ्यायची असं म्हणले शुगरसाठी. दर दुसरं बघा, बिलवा दातासाठी. रुकाळू कंद, एक रुकाळू कंद भेटतो मित्रांनो, झाडावर, दगडावर, डोंगरात भेटतो. भगिंदर मूळव्याधासाठी चालतो. बघा आता गुळवेल, गुळवेल तर सगळ्याला माहितीच आहे. ॲसिडिटी, आम्लपित्त, गॅसेस, अपचन, उष्णता, कावीळ ह्या रोगावर चालतो. अमरकंद, अमरकंद तर सगळ्याला माहितीच आहे मित्रांनो. मणक्याचे आजार, संधिवात, कंबरदुखी ह्याच्यासाठी चालतो. ते कसा खायचा अमरकंद ती पण दिलेलं आहे ह्याच्यात. बघा, एक कंद स्वच्छ धुवून मिक्सरवर बारीक वाटून दुधात दोन चमचे विलायची, दोन लवंगा, दोन बदाम, दोन खारका करून पावडर करून शिजवून खायचे. मणक्याचे गॅप लवकरच बरे होते. दुसरी वनस्पती कुठली मित्रांनो? बघा, शतावरी, अश्वगंधा, रक्तशुद्धी, भूक वाढण्यासाठी दुधाबरोबर, अशक्तपणा, वजन वाढले वजन वाढण्यासाठी चालते. बघा, ही एक चमचा पावडर एक कप दुधात एक महिना घ्यावी. दुसरी औषध आहे मित्रांनो. चला, जंगली अद्रक, जंगली अद्रक एक असते, संधिवात, वजन कमी करण्यासाठी चालते मित्रांनो. आता बघा इथं काय दिलेलं आहे. सकाळी एक कप पाण्यात पावडर एक चमचा काळी मिरी पावडर चिमूटभर दालचिनी पावडर चिमूटभर टाकून काढा करून घेणे वजन कमी होण्यासाठी. बघा सफेद शेप सायरस स्त्रियांसाठी सफेद पाणी, लाल पाणी ह्याच्यासाठी वापरायचे. एक चमचा पावडर एक कप टाकून उकळून काढा करून घेणे सकाळ संध्याकाळ असं तीन महिने. संजीवनी कफ, दमा, सर्दी ह्याच्यासाठी घेणे. एक कप पाण्याबरोबर अर्धा चमचा पावडर विलायची लवंग पावडर थोडी हळद टाकून तीस दिवस घेतल्यानंतर आजार बरा होतो. बघा गेळफळ, गेळफळ ही मित्रांनो टॉन्सिल, सूज, गालगंड, मुकामार ह्याच्यासाठी गेळफळला काय करायचे, दगडावर घासून मलम तयार करून वरून लावायचा आहे. सात दिवस किंवा एक महिना लावल्यानंतर सर्व आजार बरे होतात. बघा लोहट ही एक वनस्पती आहे. बघा पंचांगी गचकरण त्वचारोगसाठी चालते. बघा इथं एक दिलेलं आहे पांढरीची काठी, पहिले सिद्धी, पांढरीची काठी एक सिद्धच वनस्पती आहे. ह्याचा वापर बघा देव्हाऱ्यामध्ये ठेवायची आणि अमावस्या पौर्णिमेला पूजा करायची. अर्धी सुपारी डोकेदुखीसाठी उघडून त्याचा मलम डोक्याला लावायचा आहे. हाडसांत, हाडसांत मोडलेल्या हाडावर, संधिवातीवर चांगले काम करते. नळकंद ॲसिडिटी, आम्लपित्त, गॅसेस, अपचन, पोटदुखी, वजन कमी करण्यासाठी चालते मित्रांनो. थोडा तुकडा गुळवेल गूळ करून तीस दिवस घेणे. उदळ, सफेद मुसळी, काळी मुसळी ह्या दोन्हीचं दिलेलं आहे शेवटला मित्रांनो. शक्तिवर्धकीसाठी, वजन कमी करण्यासाठी हे घ्यायचे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला राम राम.